हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला बघा, मस्तपैकी गंगाजी स्नान केलं, मस्त गंगाजीमध्ये आंघोळ केली आणि आता इथं आलेलो आहे आपण. ते नसते का अं, काय म्हणतात त्याला, इथं म्हणजे आराम करायसाठी आलेलो आहे. मस्त असं आराम करायसाठी छानपैकी. काय आता रोहन पण हा काय इथं झोपलाय, रोहन झोपलाय, ऋषी पण झोपला, मी पण झोपली होती कारण रातभर जागलेलो ना गाडीमध्ये. हा, आणि आहे ना आपल्याला अजून पुढं जायचं होतं. थांबा दाखवते तुम्हाला. तर हे बघा मस्त आपण हे का इथं थोडासा आराम केलाय. ह्या का रोहन झोपलेला आहे, हे का, हे बघा इथं बघा, इथं आपला आराम करायला लागलेलं आहे. काय पैसे घेत नाहीत, काय नाहीत, काय नाहीत बरं का. हे का इथं असं बसलं सगळेजण मस्तपैकी. लय मोठं आहे, लय मोठं आहे बघा. तर बघितलं का, असं सगळं मोठं आहे, मोठ्याच्या मोठं पटांगण आहे बघा हे इकडं. नाही का, है ना मस्त पैकी. तर असं आम्ही लय लोक आल्यात, लय लांबून लांबून आल्यात, कुठून कुठून आल्यात लोक, विदेशवरून सुद्धा आलेली आहेत. आणि मी पण मस्त आम्ही पोरांनी मी मस्त डुबकी लावलेली आहे बघा गंगाजीमध्ये. छान वाटलं, बरं वाटलं. आणि आता आहे ना आपल्याला हे झाल्याच्या नंतर वाराणसी, वाराणसीला जायचं होतं बरं का. नाही तिला ते म्हणत नाहीत का, काशी गंगाजी आंघोळ केल्यावर काशीला जावं लागतं, तर काशीला आंघोळ करायला काशीला जावं लागतं, काशी बनारसी, अजून काय म्हणतात अयोध्या, अयोध्येला पण जायचं होतं. तर आम्हाला आहे ना बऱ्याच तिकडे लांब लांब जायचं होतं बरं का.
पण काय झालं माहितीये का, सगळं कॅन्सल करावं लागेल आता. ते कॅन्सल का करावं लागेल, तर ते कॅन्सल त्याच्यामुळं करावं लागेल कारण एक आहे ना दुःखद घटना घडली माझ्या परिवारमध्ये, माझ्या सासरी. आता मला जायचं होतं मस्त काशी करायला, म्हणलं आपलं वाराणसी पण करून यावं म्हणलं, आपण आलोय तर. आता मस्त आठ दिवसाच्या प्लॅनिंगवर आलतो आम्ही बरं का, की मस्त आठ दिवस प्लॅनिंग करायचं, छानपैकी जायचं आपल्याला फिरायला. पूर्ण सामान आणलंय हो का, सामान हो का, सामान पण आठ दिवसाचं घेऊन आलेलो आहे पूर्णपणे. हा, तर ते काय सगळं कॅन्सल करावं लागेल कारण दुःखद घटना काय घडली सांगू का. जे माझी आहे ना, मला पाच धीर आहेत, पाच पाच आम्ही जावा जावा आणि धीर आहेत माझे. तर एका धीराला आपण बघितलं ना तुम्ही, आपण पिळ्या घेऊन ते हे बारशाला घेऊन गेलो तर बघा, बारशाला आलता परवाच व्हिडिओ आलाय. तर एक तर माझ्या धीराची माझ्यापेक्षा मोठी मुलगी, ती पण बाळातीन झालती. आणि एक अजून दुसरी बर का, अजून दुसरी म्हणजे आता जे जिकडं आपण गेलो ते तो माझा चौथ्या नंबरचा धीर होता है ना. आणि आता जी आहे ना दुःखद घटना ज्या घरात घडली आहे ना, तो माझा तिसऱ्या तिसऱ्या नंबर हा काय हा तिसऱ्या नंबरचा धीर आहे ना, तिसऱ्या नंबरचा धीर. तर त्याची पोर पोरगी आहे ना बाळातीन झाली परवा दिवशी रात्री, परवा दिवशी रात्री बघा, ते ज्या दिवशी आम्ही गाडीला बसलोय ना त्याच दिवशी पोरगी बाळातीन झाली. चांगलं झालं, मस्त नॉर्मल डिलिव्हरी झाली, पोरगी झाली. आणि आहे ना सकाळी ती एक्सपायर झाली, पोरगी एक्सपायर झाली. डिलिव्हरी झाली मस्त, डिलिव्हरी मध्ये मुलगा झाला आणि मुलगा पण छान सुखरूप झाला, पण पोरगी दगावली आमची. माझ्या दिराची पोरगी जी आहे ना, तिसऱ्या नंबरचा दीर आहे ना, त्याची पोरगी दगावली अहो, म्हणजे एक्सपायर झाली ती. ती झाली काल सकाळी, परवा दिवशी रात्री म्हणजे डिलिव्हरी झाली आणि काल सकाळी ती एक्सपायर झाली. तर ते मला आता आम्ही आहे ना गाडीतून उतरलो आणि गाडीतून उतरून आम्ही आहे ना आज इकडं आलो, कुंभमेळ्यामध्ये आलो, मस्त आंघोळ वगैरे केली, सगळं झालं. आणि आम्हाला आहे ना इथं आराम करून म्हणलं आता तिकडे जायचं, आता आरामच करत होतं. तेवढ्यात फोन आला मला की काकी असं असं झालेलं आहे आणि कुठे आहे. तर मग मी म्हणलं, मी सांगितलं मी बाबा आम्ही कुंभमेळ्यामध्ये आलेलो आहे. तर मग म्हणला कुंभमेळ्याला राहून दे म्हणला, आशाने असं म्हणलं, आशाने असं झालंय म्हणला घरात, आणि म्हणलं पुरीला हे झालं. मग आता तसं म्हणल्यावर आता इथून जर पुढं जरी जायचं म्हणलं तर आता माझी सख्या दिराची पोरगी, तिसऱ्या नंबरची दिराची पोरगी, जर का मला जायचं म्हणलं तर मी जाऊ पण शकते, पण लागू होणार नाही मला. कारण आम्हाला जरी पोरीचं म्हणलं तरी सुतक असतंय, दहा दिवस का होईना पण सुतक करावं लागतं, है का नाही. तर सुतकामध्ये मला काय लागू होणार नाहीये हे मी फिरलं जरी तरी. तर त्याच्यामुळं आता बघा मस्तपैकी मला जायचं होतं, सगळी कामं होती, हा है का सगळं सामान पण, आणि आता आम्हाला घरी यावं लागणार आहे. तर काय नाही, ती घरी यायचं काय नाही, परत करता येईल, काशी बनारसी परत करता येईल, त्याचं काय नाही तसं. पण जे हे मोठा झटका लागलाय ना आम्हाला, ह्यो ह्यो लय दुःखात झटका लागलेला आहे बघा. काय करायचं. हा दोन पुरी बाळातीन झाल्या, ही की माझ्या चौथ्या नंबरच्या पुरीला जी आहे ना दिराच्या पोरगी, तिला तर एक मुलगा एक मुलगी झाली, छान आम्ही लय खुश होतो बघा. आणि त्याच्यातच नंतर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या नंबरची दिराची मुलगी बाळातीन झाली, मुलगा झाला सुखरूप आणि तीच एक्सपायर झाली. तर असं झालेलं आहे. तर त्याच्यामुळं बघा जावं लागल. लय दुःख झाले, लय लय दुःख झालंय. असं वाटतंय का आली मी, कशामुळं आली, म्हणजे बघा ना एवढे दिवस तिकडं म्हणजे कवा असं वाटलं पण नव्हतं असं काय होईल, आणि हे घडलं बघा. तर ही अशी दुःखद घटना घडली, त्याच्यामुळं आता काय नाही, ह्योच व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला जसं असेल जेव्हा असेल ना तुम्हाला सांगायसाठी बाबा की अशाने असं झालंय. आता मी निघले बघा घरी. आता घरी मला ही नाही माहिती ट्रेन कोणची आहे, काय आहे काय आहे काय आहे, कारण आम्ही आठ दिवसाचे ह्याने आलती ना. तर आता काय नाही, आता ते सगळं काय नाही, तसं जावं लागलं आता घरी मला. तर चला हेच सांगायचं होतं तुम्हाला, बाकी लय दाखवायचं होतं, म्हणलं चला आता तुम्हाला दाखवावं सगळं इकडचे व्हिडिओ वगैरे सगळं, आपण पण काहीतरी थोडस. पण चला जाऊ दे, हे लय दुःखद घटना घडलेली आहे बघा. हा आणि वल्ली बाळा तिने. तर आता तर काय मी इथंच आहे आता आहे ना, काय माहिती मी कवा जातीन कवा नाही. आता हे व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर मला किती दिवस लागतात आता इथून, म्हणजे ते गाड्यांचं पण, गाड्यांचं म्हणजे कसं माहिती का, काल सांगते मी तुम्हाला, लय गर्दी आहे गाड्यांना, अफाट गर्दी. तर त्या गर्दीमुळे ना गाडीच मिळत नाही. पहिली गोष्ट तर फुल होती, हाऊसफुल होती गाडी.
हम्म. आता काही रिझर्वेशन नाही आपलं, काय नाही, काय नाही, काय नाही. तर त्या रिझर्वेशन नसल्यामुळं म- माझं काय आहे ना की आता असंच आम्हाला यायचं बाहेरूनच. तर ते आता गाडी गाडींवर अवलंबून आहे. आता कसं आहे, काय आहे ते बघू, काय होतंय ते हे ना मला माहित नाही. तर चला, काय असेल ते बघू आता, सांगते तुम्हाला अजून परत. आणि तिकडे गेल्यावर पण दाखवल तुम्हाला मी. एक दिवसाचं बाळ आहे हो पोरग. चला बाय.